मेहंदी का है, मेरे पापा ने तो लगाई थी.
अरे, वो चली गई, फिर से लगाएंगे आपको मेहंदी, ठीक है? फिर से लगाएंगे, ये नहीं कीजिए. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हां, तर गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. <laughs> तर गणपती बाप्पा मोरया बोल, बोल गणपती बाप्पा.
गणपती.
बोल ना.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया मोरया.
इकडे मी थोडासा गणपती बाप्पाला नैवेद्य बनवते आहे, थोडासा शिरा बनवते आहे मी, कारण की माझं सगळे भांडे वगैरे सगळं पॅक केले आहे आणि मुव्हर्स पॅकर्सवाले येणार आहे ना. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे ज्या मावशी होत्या ना कामाला, त्यांना मी आज भेटणार आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. इकडे माझी पावडर आहे गुळाची, मी त्याचा शिरा बनवला आहे गुळाचा, बघा, कारण आम्ही साखर खात नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगते, थांबा, दाखवते तुम्हाला, थांबा. बघा, तुम्हाला मी दाखवते हां, एक मिनटं. ही साखर डब्बा भरून आहे माझ्याकडं आणि ही साखर आहे ना, ओरिजिनल नाही आहे बरं का. हिचा आहे ना, हिचा मी आणून बरेच दिवस झाले, मला ह्याचा वास येतो आहे. मला असं वाटतं ते प्लास्टिकची साखर वगैरे आली ना, तीच ही. खूप कसा तरी वास येतो आहे याचा, साखरेचा असं वाटतंय. त्याच्यामुळे मी वापरलीच नाही, थोडीसुद्धा नाही वापरली. कशाला, डबा भरूनच्या भरून आहे. त्याच्यामुळं मग मी इकडं गुळाचा शिरा बनवला. हे बघा, गुळाचा बनवून झाला. आता आहे ना, थोड्याशा पुऱ्या बनवते मी. आणि तुम्ही गणपती आणलाय का? तुमच्या घरी गणपती आहे का? कोणाकोणाच्या घरी गणपती, मला नक्की कमेंट करून सांगा हा. तर इकडे मी थोडासा शिरा बनवला आहे, नैवेद्य ते आहे. आणि मी ह्या वर्षी वगैरे काही गणपती वगैरे बसवणार नाही, जे आहे तेच मी पूजा केली आहे, कारण मला निघायचं आहे. तर राहा व्हिडिओमध्ये. जाने दीजिए बेटा, पापा को जाने दीजिए ऑफिस.
हम आ रहे हैं आइसक्रीम लेके आपके लिए.
ऑफिस से?
हाँ, ऑफिस से.
पिज्जा पे जा रहे हो?
आ रहे हैं ना, आपके लिए वो ले लेंगे आइसक्रीम.
ब्लिंकिट से मंगा लो, लाभ में आ जाएगा 10 मिनट में.
क्या क्या क्या? आप आइसक्रीम लेके आइएगा हमारे लिए.
ठीक है.
ना, 10 ब्लिंकिट से मंगा लो, 10 मिनट में आ जाएगा वो.
ब्लिंकिट.
तो मंगा लो, 10 मिनट में आ जाएगा. आप ऑफिस नहीं जाओ बेटा, आ रहे 10 मिनट में, बस गए, आ रहा है.
इसको
ना, ब्लिंकिट से मंगा लो तो फिर आ जाएगा 10 मिनट में लाभ में.
अरे, नहीं आता है वो.
ब्लिंकिट से मंगा लो, <laughs> 10 मिनट में आ जाएगा.
आइसक्रीम गल जाएगा ना, आइसक्रीम नहीं आता ब्लिंकिट से.
ब्लिंकिट में आइसक्रीम नहीं.
अरे, आइसक्रीम लाने जा रहे बेटा.
बार बार आपके चक्कर जाते, मुझे नहीं जाने दूंगी मैं आपको.
बस मैं आ गया और अरे, नहीं जा रहा ना, मैं आइसक्रीम ला लेके आ रहा हूँ नीचे से.
जाते हुए.
आ वो बुड्ढी का बाल लेके आ रहा हूँ. बुड्ढी का बाल नहीं मिलता ब्लिंकिट में.
बुड्ढे का बाल नहीं मिलता.
बुड्ढी का बाल लेके आता हूँ.
तर इकडे बघा AC काढलेला आहे बघा. हा हा नवा AC आहे ना त्या रूमचा, तो काढला आहे. त्या रूमचा बघा तिकडं सगळं सामान पडलं आहे माझं. तर AC काढला आहे. उद्या येतील मुव्हर्स पॅकर्सवाले. बाकी तुमच्याशी बोलते मी, राहा व्हिडिओमध्ये. तर फायनली उद्या माझं सामान जाणार आहे. तर मी इकडे वॉशिंग मशीन पण चालली आहे ना, तर मी वॉशिंग मशीन आहे ना एकदा ना हे इको टब आहे ना, ते टब वॉश करून स्वच्छ करून पाठवणार आहे. तर तेच इकडे मी सेटिंग करते आहे. टब वॉश करून मग मी आतमधून पूर्ण कोरडी वगैरे करणार मशीन, मग पाठवणार आहे. उद्या पॅक होणार ना मशीन माझी. इझी टाकते आहे मी थोडंसं, त्याच्याने काय होणार ना, हा टब आहे ना आतमध्ये जेवढा पण दिवसाचे कपडे आपण धुतो ना, एकदा हा टब आहे ना, ते सांगतात मशीन जेव्हा घेतो ना आपण की एक महिन्यातनं एकदा हा टब धुवायला पाहिजे. तर मी आज धुवून घेत आहे. उद्या चालली आहे माझी मशीन. तर म्हटलं आता कपडे वगैरे नाही धुणार मी, ठीक आहे. जे पण कपडे धुवायचे असतील त्या हाताने धुवल. मशीन इकडे मी वॉश करून पाठवून देईन उद्या. जल्दी आएंगे पापा बेटा. मशीन कोणी हात लागा ना. इकडे बघा माझा टब किती छान स्वच्छ झाला आहे बघा. अजून 64 मिनिट.
हॅलो.
हॅलो, कसे आहात तुम्ही?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोल.
जय महाराष्ट्र.
ठीक आहे, ठीक आहे. तर पूजा वगैरे झाली आहे माझी.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
ए ऐकलं ऐकलं, थांब. पूजा वगैरे झाली आहे माझी. आणि तुमचा गणपती झाला का बसवून? नक्की कमेंट करून सांगा. आणि आज तुम्ही माझा थंबनेल बघितला असेल तर उद्या ना आमचे मुव्हर्स पॅकर्सवाले येणार आहेत. आणि माझ्या सासूचं काय झालं काय नाही ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते. आता थोडंसं गडबडमध्ये मी आहे. एक मिनिट बेटा, आता थोडंसं गडबडमध्ये मी आहे. तर त्या मावशी ज्या माझ्याकडे होत्या ना कामाला, आता मला जायचं आहे ना, परत भेटणं होणार नाही ना. तर कशा आहे काय आहे मी त्यांना एकदा भेटून येते. आणि त्या मावशींनी मला बऱ्याच वेळा ते जे माझ्याकडं ना एक हे काय इडली बनवायचं भांडं आहे, मला खूप वेळा मागितलं, बौदी मला देना, बौदी आमको देना, आमको देना. तर मला आता आठवण आली, मी ते काढलं ना सगळं सामान वगैरे. तर म्हटलं अरे हे मावशीने मला खूप वेळा मागितलं. त्यांना म्हटलं चला ना मावशींना भेटून येऊ, परत आपण गेलं का भेटणं नाही व्हायचं. मावशींना पण भेटून येऊ आणि ते मावशींना देऊन पण येऊ आणि तुम्हाला पण मावशी परत बघायला भेटणार नाही. तर बघा कसं आहे ते मावशींना भेटण्याचं कारण काय आहे की तिने मला ना माझ्या माझ्या पडत्या काळामध्ये तिने मला साथ दिली होती. त्याच्यामुळे ना मला तिच्यापाशी का बरं काय माहिती मला थोडंसं आपुलकी येते. कारण की जेव्हा माझ्या साहिलचं प्रकरण झालं तेव्हा पण मला तिथे माझ्या घरी राहता आलं मावशींमुळं. त्याच्यात तेच दुसरं काही नाही. आणि माझ्या वडिलांचं पण मी तिथं राहिले ना, मग मला ह्या मावशींमुळं मला ते एक असतं माझ्या मनात असतं, मला जे कोणी मदत करतं ना ते मी इथे मनामध्ये ठेवते. आणि जेव्हा जशी वेळ येईल ना तसं तेव्हा मी ते निभवण्याचा प्रयत्न करत असते मी. तर आता आहेत आणि स्वेटर वगैरे आहेत, छान छान कपडे वगैरे आहेत, प्लेट्स वगैरे आहेत, म्हणजे दुसरी जी भांडी जे मला घेऊन जायची नाही ती भांडी वगैरे सगळं मी घेऊन चालली आहे. देऊन येते मावशींना. तर हा व्हिडिओमध्ये तुम्ही पण भेटा मावशींना, परत बघायला नाही भेटणार. आणि हो, मावशी ना आता रिॲक्ट करते माहिती आहे का तुम्हाला. तेव्हा जेव्हा गेलते ना तेव्हा मावशी काहीच असं बोलत नव्हती, काही नाही ना. आता मावशी ओळखते, त्यांची सून मला म्हटली आता ओळखते, हसती, बोलायचा प्रयत्न करती. तर चला मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये राहा. तर चला इकडे लाडू पण रेडी झाली आहे. तर चला गणपती बाप्पा मोरया.
मोबिया. माबिया.
चला.
चला.
मावशींना मी काय काय घेऊन चालली आहे. शॉल आहे, हे खूप छान असं हे स्वेटर आहे, दाखवते अजून हं. हे प्लेट पण आहे, देऊन टाकते. आणि पाणी गरम करायचं मशीन आहे. इकडे बघा, हे भांडं आहे. हे बऱ्याच वेळा मावशीने मला मागितलं, देऊन टाकते त्यांना. खूप मोठं इडलीचं भांडं आहे. मी तिकडे घेईन नवीन, जाऊ द्या म्हटलं आता त्यांना, त्यांनी लई वेळा मागितलं. दाखवते उघडून ना. तर हे बघा, खूप छान आहे बघा. ह्याच्यामध्ये भरपूर इडल्या होतात. जाऊ द्या, आठवण बिचाऱ्या बनवून खातील. बहुत दिन दिया तर हमको याद करेंगे. <laughs> तर चला, जाऊ नये मावशींकडं. आणि ही शॉल आहे, शॉल. बांगड्या खूप नवीनच आहे, मी काही वापरल्या नाही. हे बघा, खूप छान कलर आहे. हे आपण देते मावशींना. <laughs> चला.
लाडो को तो आप नीचे छोड़ दो फ्रेंड के पास.
नहीं नहीं नहीं.
खेलेगी, हम लोग आएंगे बाद में, हम लोग आते हैं.
जब जब फिर लोगों के साथ खेलूंगे, फिर कुछ कतर आ जाएगी.
पापा और मैं घूम के आते हैं, आप नीचे रहिए.
एक्सीडेंट करके चल जाएगी, एक्सीडेंट करके.
कौन?
गाड़ी.
नहीं नहीं, कुछ नहीं होगा. सोसाइटी में गाड़ी नहीं आती है.
आती मुझे पता.
हम दोनों आते हैं घूम के, लाडो को
हम घूम के आते हैं, आप रहो नीचे.
ना.
चलो जी. अचानकच चालू आहे, त्यांच्या सुनाला माहिती नाही आम्ही येतोय. अचानकच चाललो आहे का नाही घरी काय माहिती, कोण भेटतं का नाही. चला. ओय ओय ओय, ऐसे क्यों कर रही? शांत बैठो, गाड़ी निकाल रही पप्पा. चलिए चलिए, निकाल, चलिए. बैठिए. आओ ना, अंदर है ना मौसी. मौसी ठीक है? मौसी ठीक है? बघा.
बहुत दुखी हो गई यार.
नाक का निकाल दिया है ना.
कितना खराब बदबू है.
बात क्या हुआ?
खराब.
गिरेगी गिरेगी.
जल्दी ठीक हो, जल्दी आओ. कोई और नहीं यहाँ रखे हम लोग, ठीक है?
<laughs> माझे मिस्टर आले बघा.
हाँ, तो आपके
दादा आया, दादा आपको मिलने दादा आए.
आपके जगह पे किसी को नहीं रखा हम लोगों ने. हाँ.
ये देखो, आप बहुत बार मांगे हमको, <laughs> बोले इडली बनाने को भाभी हमको दो दो, तो हम बोले देखो हंस रही है. <laughs> मांगे थे ना हमको, हम ले आए.
अब इडली बनाओ.
ठीक है, इडली बनाना. हाँ, <laughs> लीजिए, हम रख दीजिए.
हाँ, वहाँ पर रखिए.
और इसमें ना कुछ सामान है, समझे? मतलब जैसे प्लेट है, कुछ कुछ सामान है, फिर ये ब्लैंकेट है, ये है शॉल है और ये स्वेटर है, समझे? मौसी को ठंडी आएगा तब पहना देना.
ठीक है.
स्वेटर है इसमें. और ये चूड़ी है, देखिए, ये भी पहना देना मौसी को, नया है. हाँ.
हाँ, ठीक.
चूड़ी है, हाँ, पहन लेना, ठीक है? पहना देना मौसी को. अभी खुश इडली बनाओ, इडली. हाँ, उठो जल्दी जल्दी, फिर इडली बना के खा लेना. <laughs> बहुत बार बोली भाभी इडली बनाएंगे, इडली बनाएंगे, बहुत शौक.
लाडो पहचान रहे?
हम जा रहे हैं ना, हम जा रहे हैं कोलकाता से. अभी नहीं, गाड़ी छोड़ दिया.
1-2 साल के लिए जा रहे हैं.
अभी 2 साल पुणे जा रहे हैं हम. बाड़ी छोड़ दिया, खाली कर दिया बाड़ी.
ट्रांसफर हुआ.
समझी? हिला समजते, सगळं समजते.
সব ওই যে হ্যাঁ, ওই যে বলছে.
बुझते बाड़ी. हाँ.
সব বুঝতে পারে.
उसको क्या बोले? बाड़ी खाली कर दिया. बोलिए ना, आप बोलिए ना.
হ্যাঁ, বুঝতে পেরেছি.
সব বুঝতে পারছে তোমার শুনতে আমরা যা যা বলছি সব শুনতে পাচ্ছি.
শুধু হিন্দি কথা বলতেই পারছে না.
শুধু বলতে পারে না, সব বলছে সব.
ओ.
সব পারে.
हमें जा रहे हैं अभी. बाड़ी है ना, बाड़ी खाली कर दिया, छोड़ के जा रहे हैं.
1-2 साल में फिर आएंगे.
2 साल बाद आएंगे. तारे तुम ठीक हो जाइए. हाँ, 2 साल बाद आएंगे.
कैसे हुआ इनका तबीयत?
कितने खुश हो गए हम लोग आए तो, है ना?
और सबको
कुछ खाने के लिए लाना है मौसी को.
হ্যাঁ, ঠিক আছে, ওই যে হরলিক্স টরলিক্স.
हाँ. हाँ, हॉर्लिक्स ले लेना, हाँ.
एक बार तो तुमने दे दिया.
हाँ.
পারে না দুষ্টু.
उसका हॉर्लिक्स. क्या बोली? क्या क्या बोल रही? बोलिए, बोलिए. क्या बोल रही हो? बोलिए.
ওটা খোলবা?
क्या?
খুলে কি করবা তুমি? এখনই কি ইডলি বানাতে উঠবা নাকি?
तो खोल के दिखा दो, बोले.
खोल के देखना है? खोलेगी? अच्छा, खोले. ठीक है, जाओ, चलिए.
আবার এসো দিদি.
बाय. <laughs> आता निघालो आहे घरी. चला, घरी गेले का मग बोलते तुमच्याशी. क्या लेना है आपको? जेम्स दीजिए एक.
फंबल घेऊन जा ना, फंबल.
माझे पेन किलरचे मेडिसिन संपले होते, तर मेडिसिन घ्यायला मेडिसिन शॉपमध्ये आम्ही थांबलो आहे, कारण आता जायचं आहे ना, तर म्हटलं एक्स्ट्राचे घेऊन ठेवावा.
मम्मी, बिल्ली.
आइए, आइए, बाहेर आइए. आहे ना व्हिडिओमध्ये? तर बघितलं का मावशींना? मावशी आता ओळखतात. आणि त्यांची ते नाकात नळी होती ना, ती पण काढली आहे. त्यांच्या दोन्ही सुना होत्या. त्या ज्या बोलतात ना बेंगॉली, ते त्यांच्या सुना होत्या. आणि मावशी खूप खुश झाली. ते भांडं म्हणे मला ओपन करून दाखव म्हटली. इतकी खुश झाली मावशी. बांगड्या पण दिल्या, थोडे पैसे दिले मावशींना आणि छान वाटलं. त्यांना म्हटलं, तर आम्ही जातोय मावशी इकडनं, येऊ आम्ही 2 वर्षांनी, असं सांगितलं त्यांना. आम्ही 2 वर्षासाठी चाललो आहे, त्यावर तुम्ही नीट व्हा, असं त्यांना सांगितलं. माझे मिस्टर मला बोलले होते की तू असं नको बोलू तिकडे गेल्यावर, त्यांना सांगा आम्ही 2 वर्षांनी परत येणार आहे. <laughs> खरं हे तर माझ्या मिस्टरांच्या मनामध्येच आहे परत यायचं. <laughs> आणि हो, काल तुम्ही माझा व्हिडिओ बघितला होता की माझ्या सासूची तब्येत खराब झाली. तर माझ्या मिस्टरांनी काल फोन केला होता माझ्या सासूला आणि त्यांना, माझ्या सासूला काय झालं ना, आम्ही सांगितलं नव्हतं आम्ही शिफ्ट होतो आहे म्हणून. तर त्यांना फक्त असं उडत उडत सांगितलं होतं, नाही का, म्हणजे की शिफ्टिंग करणार आहे 2-4 महिन्यानंतर, असं सांगितलं होतं सासूला. पण कन्फर्म काही माहीत नव्हतं माझ्या सासूला. तर काल माझ्या मिस्टरांनी सांगितलं की बघ ना म्हणे, सगळं शिफ्टिंगचं काम चालू आहे, सगळं सामान काढलं आहे, आम्ही शिफ्ट होतो आहे म्हणून. पण कुठे त्याने सांगितलं. सासूला एवढं काही माहीत नाही, त्यांनी काही विचारलं नाही, ते आजारी आहे ना. तर माझी सासू म्हटली, काही तुला इकडे यायची गरज नाही आहे. हॉस्पिटलमध्ये गेले होते, डॉक्टर घरी आले होते, सलाईन वगैरे लावले, त्यांना बरं आहे, त्याच्यामुळं तुला काही यायची गरज नाही आहे, तर तू धावपळ करू नको, येऊ नको बोलली सासू माझी. त्याच्यामुळे नाही गेले मिस्टर माझे, आहेत. आणि तर आता आम्ही संगतच जातो वाट पुण्याला. आणि दुसरी गोष्ट, उद्या येणार आहेत मुव्हर्स पॅकर्सवाले. पॅकिंग AC काढला आहे, तुम्ही बघितलं आहे. तर उद्या सगळं सामान पॅक होईल. उद्या सामान चाललं आहे माझं आणि सामान पाठवल्यानंतर आम्ही जाणार आहोत 5-6 दिवसांनी. इकडनं आम्ही 5-6 दिवस थांबणार आहोत सामान गेल्यानंतर, कारण की आम्हाला जिकडे आम्ही फ्लॅट घेतला आहे ना पुण्याला, तो आम्हाला थोडंसं लेट भेटणार आहे. पण आम्ही सामान पाठवतो आहे आणि थोडंसं एक कढई, एक छोटासा कुकर, एक भात बनवायला असं थोडंसं ठेवलं आहे मी तात्पुरतं जेवण बनवण्यापुरतं. बाकी हा बेड पण जाईल आणि मग आम्ही खाली गादी वगैरे आहे ना बाहेरची, ती टाकून आम्ही खाली झोपू असं. आणि तुम्हाला मला काही सांगायचं पण आहे की कसं झालं ना, म्हणजे आज गणपती बसले आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला काही माझ्या मनातल्या गोष्टी सांगते. ॲक्च्युली मला असं वाटलं नव्हतं की मी आत्ता ह्या ह्या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये पुण्याला शिफ्ट होईल असं वाटलं नव्हतं मला. कारण की आणि काही गोष्टी ना तुम्हाला सांगते मी, अशा देवाने नाही का अशा माझ्या लाईफमध्ये घडून आणल्या माझ्या देवाने. म्हणजे तुम्ही विचार करा, विराज आला, विराजचा पायगुण एवढा छान आहे, एवढा छान आहे. विराज आला आणि विराजला सोडवायला आम्ही गेलो होतो. आणि आणि माझ्या मनामध्ये तुम्हाला खरं सांगते, मला असं वाटलंच नाही की माझे मिस्टर तिकडनं आल्यावर डिसिजन घेतील की हो जायचं राहिलं तिकडं. मला असं अजिबात वाटलं नव्हतं, मी असा विचारसुद्धा नव्हता केला त्यावेळेस. तर मला एवढं मनामध्ये होतं की आम्ही जाऊ तर कधी जानेवारी किंवा मग फेब्रुवारीमध्ये. का? कारण की आता ऑगस्ट आहे, ठीक आहे, सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबरच फक्त 2 महिने गरमी आहे. त्याच्यानंतर ऑक्टोंबरपासून ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी इकडे हे चांगलं असतं वातावरण, म्हणजे थंडी असते इकडे. आता गरमी आहे, एक बघा तुम्हाला दाखवते, अजूनही माझा AC चालू आहे. इकडे बघा हा AC. आता खूप गरमी होती, आम्ही बाहेर ना आलो ना मावशींना भेटून, तर फार गरमी आहे बाहेर. तर आता आहे गरमी, पण अजून एकच महिना इकडे गरमी आहे, नंतर ना 4 महिने चांगले आहे. मला काय वाटलं, माझे मिस्टर तिकडनं आले, असं होऊ शकतं की जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये ते जायचा निर्णय घेतील. पण त्यांनी असं अचानक बोललं नाही की नाही जाऊ. आणि माझ्या मनात काही नव्हतं, मी लाडूच्या शाळेचं ॲडमिशन घेतलं होतं आणि मला असं नव्हतं की जाऊ म्हणून, त्याच्यामुळे मी ॲडमिशन पण घेतलं आणि तिला मी शाळेत पण पाठवायची, जरी जायचं ठरलं तर जानेवारीमध्ये. आणि जेव्हा माझे मिस्टर म्हणले की जाऊ, मी एक शब्दही बोलले नाही की नको जायला, आपण जानेवारी फेब्रुवारीत जाऊ. माझ्या मैत्रिणींना वाटत होतं की मी असं बोलावं माझ्या मिस्टरांना की आता आपण राहू आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये. माझी आता जी मैत्रीण आली ना आता जसं ते राहायला तुम्हाला दाखवलं आहे, तिला खूप अफसोस झाला की मी चालले आहे, कारण तिला तिला ते ती जरा जास्त जवळ होती माझ्या मैत्रीण. आणि ती मला बोलली की तू सांगत होतं ना की जानेवारी फेब्रुवारीत जाऊ, आता एवढं वर्ष चालू इथं राहू आपण. पण मी काय विचार केला ना, मी जर काही बोलले यांना माझ्या मिस्टरांना तर जानेवारीपर्यंत त्यांचं मन बदलू शकतं ना, सांगते तर माणसाचं काही. त्याच्यामुळे मी काही बोलले नाही, हा जायचं ठीक आहे जायचं, ते काहीच नाही बोलले त्यांना. मी एक शब्द तरी बोलले असते ना की नाही आपण पुढच्या वर्षी जाऊ, आता जाऊ दे, आता मौसम चांगला होणार आहे इकडं, तर आपण आता जानेवारीत जाऊ, ते लगेच हो म्हणले असते आणि त्यावेळेस त्यांचं मन बदललं असतं. त्याच्यामुळे मी माझ्या मैत्रिणीचं नाही ऐकलं, म्हटलं नाही बाई <laughs> मी ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला बोलणार नाही, <laughs> तुला नाही माहिती एक तर माझं काय आहे ते, माझ्या मनात काय काय नाही, नाही का. मी माझ्या मैत्रिणींना माझ्या सगळ्या गोष्टी काही एवढं ओपन करून सांगत नाही, तुम्हाला सगळं सांगते. आणि दुसरी गोष्ट, त्यांना माझी थोडीशी भाषाही कळत नाही हेही सांगते माझ्या मैत्रिणींना, कारण ते बेंगॉली आहेत.
तर असं. आणि आज हां, मला अजून एक तुमच्याशी बोलायचं आहे. थांबा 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 थांबा, मला अजून एक बोलायचं आहे. घडवून आणलं मी हा एक विषय बोलले की घडवून आणलं. बघा ना, गणपती बसले. हां, आज गणपती बसले, उद्या माझं सामान जाणार आहे इथून. तर आणि मी नेमकी गणपतीमध्येच मी निघत आहे इकडनं. म्हणजे मी पुण्यात असेल त्यावेळेस एक तर गणपती जसं उठलेले असेल किंवा उठण्याच्या एक दिवस अगोदर वगैरे मी पुण्यात असणार आहे मी गणपती. तर म्हणजे मग मी हमेशा देव गणपती बाप्पाला म्हणायचे, गणपती बाप्पा मला जायचं आहे, गणपती बाप्पा काहीतरी करणं, गणपती बाप्पा नाही का, अशी खूप बोलायची, खूप बोलायची. आणि बघा ना, मी नेमकं गणपतीमध्येच मी इकडनं निघते आहे. मी आज सकाळीच माझ्या मिस्टरांना म्हटलं की बघा ना म्हटलं, आज गणेश जयंती म्हटलं ना, आजच आपण नाही का आता उद्या आपलं सामान चाललं म्हटलं नाही का असं. म्हणजे मी माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्यासोबत बोलते हा. तर व्हिडिओ बोर होत नाही ना? <laughs> बोर होत असेल तर जाऊ दे, जाऊ तुम्ही, जाते मी पण. <laughs> तर सगळं असं अचानकच झालं, म्हणजे सगळ्या गोष्टी अचानक झाल्या नाही का. तेच मला तुम्हाला सांगायचं की हे सगळं अचानकच झालं. अचानकच माझे मिस्टर म्हणले जायचं आणि अचानकच विराज काय त्यावेळेस येणं, विराजला आम्ही काय सोडवायला गेलो, हे सगळं आपोआप होत गेलं. मी काही नाही केलं, आपोआप होत गेलं. म्हणजे देव माझ्या पाठीशी आहे. मला हे सांगायचं आहे की देव माझ्या पाठीशी आहे. खरं सांगते, देव मला खरंच, मी माझ्या गणपती बाप्पाला, स्वामी समर्थांना मी खूप मानते की त्यांनी माझं म्हणजे जे माझ्या मनात आहे ते त्यांनी माझं पूर्ण केलं आहे. तर ठीक आहे, असो. तर जाऊया आता. उद्या येतील ना पॅकिंगवाले, तो व्हिडिओ येईलच माझा. हां, दाखवल तुम्हाला कशी पॅकिंग झाली, काय झाली, सगळं दाखवल तुम्हाला. हां, तर चला मग जाऊ का? आणि हो, जाऊ द्या, उद्या सांगाल मी, भरपूर काही सांगायचं आहे. ते व्हिडिओ खूप मोठा होतं, मग बोर होतं तुम्हाला, मला माहिती आहे. <laughs> तर जाऊ का? आणि माझ्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायला विसरायचं नाही. लाईक करायचं. आपल्या ह्या व्हिडिओला 1000 लाईक आले पाहिजे. <laughs> तुम्ही 10,000 लोक बघता, 10-12 हजार लोक बघताय, तर 1000 लाईक आले पाहिजे माझ्या व्हिडिओला, मला खूप आनंद होईल. <laughs> तर चला जात्या, बाय.